आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घर बांधण्याची थ्री डी प्रिंटिंग टेक्नॉलॉजी, कशा प्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कोकणातल्या आपल्या लोकांसाठी रॅनकोज कोकणात बंगलो तुमच्या बजेटमध्ये आणि अतिशय कमी वेळात दर्जेदार घर साकारत आहेत. ज्यांना जागेची अडचण आहे किंवा जे घराच्या बांधकामासाठी धावपळ करू शकत नाहीत, अशा माझ्या सर्व कोकणी बांधवांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज मी आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रॅनकोज कोकणात बंगला यांच्या साईटवरती. या अगोदर सुद्धा विविध प्रकारची माहिती घेतलेली होती इथे येऊन आणि त्याचप्रमाणे आज आम्ही तुम्हाला काहीतरी वेगळी माहिती देणार आहोत. यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे तुम्हाला झाडांसहित घर बांधून देतात. तर आज या ठिकाणी मी आलो आहे, इथे एक वेगळी टेक्नॉलॉजी उपलब्ध झालेली आहे, जेणेकरून आहेत ना आपल्याला लवकरात लवकर घर बांधून मिळतं. तर त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तसंच जर तुम्हाला इथे रॅनकोज कोकणात बंगला यांच्याशी संपर्क साधून जर तुम्हाला कोकणात तुमचं स्वतःचं घर बांधून हवं असेल, झाडांसहित घर हवं असेल, तर त्याबद्दल सुद्धा आज आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ मित्र तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर या ठिकाणी आज आपल्याबरोबर सुधीर राणे सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आज एक वेगळी टेक्नॉलॉजी आलेली आहे कन्स्ट्रक्शनसाठी, तर ती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे.
हं, हं.
म्हणजे कन्स्ट्रक्शन रिलेटेड वेगवेगळे टेक्नॉलॉजी या ठिकाणी रॅनकोज कोकणातमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
बरोबर. येस.
तर ही जी टेक्नॉलॉजी आहे तर याच्याबद्दल आम्हाला तुम्ही काय माहिती द्याल, काय सांगाल?
हं. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ह्या तुम्हाला ज्या लाईन्स लाईन्सने कॉन्क्रीट टाकलं जातं आहे, तर ही जी टेक्नॉलॉजी ह्याला थ्री डी प्रिंटिंग टेक्नॉलॉजी म्हणतात, Three D concrete printing.
बरोबर. okay.
तर या टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला बरेचसे चिऱ्यामध्ये चिऱ्याच्या बांधकामामध्ये जे फायदे नसतात त्याहून अधिक फायदे आपल्याला ह्या टेक्नॉलॉजीमध्ये मिळणारे आहेत.
हां. ओके.
तर तुम्ही जर बघाल की ह्यामध्ये तुम्हाला हे होलो दिसतंय, तर ह्यामध्ये जेव्हा बाहेरून भिंत गरम होते, एक भिंत, कारण हे दोन लेअरमध्ये येतं, बाहेरून जेव्हा भिंत गरम होते त्यावेळी आतल्या भिंतीला तो ती जी हीट आहे ती ट्रान्सफर होत नाही, कारण मध्ये हा होलो कायम राहणार आहे.
हां. बरोबर.
प्लस ट्रेडिशनल बंगलोंची जी काय हे असते, जसं आर सी सी स्ट्रक्चर असतं, ते सगळं यामध्ये राहणार आहे.
बरोबर.
कॉलमच्या ठिकाणी कॉलम येणार आहेत, लेंटल, स्लॅब बीम ह्या सगळ्या गोष्टी आर सी सीच्या होणार आहेत.
ओके.
त्यामुळे स्ट्रेंथ वाईज त्यात कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे.
ओके.
वरून हे जे कॉन्क्रीट आहे, हे कॉन्क्रीट आहे ते तुम्हाला M thirty five to M forty ग्रेडचं concrete आहे.
हां.
आपण जनरली एम ट्वेंटी फाय ग्रेडचं वापरतो. तर ह्या कॉन्क्रीटमध्ये तुम्हाला लिकेजचे आणि सिपेजचे प्रॉब्लेम आहेत ते क्युअर केले जातात.
ओके.
ह्यामध्ये तो एक ॲडव्हान्टेज आहे की ह्यामध्ये तुम्हाला लिकेजचा इश्यू हा येणार नाही आहे.
ओके. म्हणजे स्लॅब आपण टाकतो त्याच्यामध्ये लिकेजचा.
स्लॅब ह्याच्यावर कास्ट होणार आहे, तर स्लॅबमध्ये पण लिकेज होत नाही, कारण आपण हल्ली ती सगळी वेगवेगळी जी वॉटरप्रूफ केमिकल असतात ती वापरतो.
ओके.
पण भिंतींमधून जो सिपेज होणारा प्रकार असतो तो टाळला जाणार आहे.
हां हां.
जो चिऱ्याच्या भिंतींमध्ये वगैरे चिऱ्याची क्वालिटी एकसारखी येत नाही, वेगवेगळी क्वालिटी असते आणि ती क्वालिटी काय कुठच्या खाणीत कुठचा मिळेल हे काय आधी डिसाईड होत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आपण बांधकाम करायला घेतल्यानंतर साईटवर पडल्यानंतर चिरा आपल्या लक्षात येतो. त्यात परफेक्ट ॲक्युरेसी भरपूर असते, म्हणजे तुम्हाला हार्डली एक दोन एम एमच्या ॲक्युरेसीने ते काम होतं.
ओके. ओके.
त्यामुळे तुम्हाला कुठेही माणसाचं इंटरव्हेशन राहत नाही की माणसाने बाबा चिक वाकडं लावलं, भिंत वाकडी केली, असा काही विषय होत नाही.
ओके.
हे सगळं मशीनद्वारे होत असल्याकारणाने ह्यामध्ये परफेक्शन आणि क्वालिटी चांगली मिळते.
ओके. बरोबर.
ह्यात सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे डिझाईनचा. आता आम्ही इथे हा जरी स्क्वेअर टाईप केला असला, कारण छोटा बंगला आम्ही सुरुवातीला बनवला आहे, तर छोट्या बंगल्यामध्ये तुम्ही राऊंड शेप किंवा असे घेऊ नाही शकत, कारण मग तुम्हाला कार्पेट एरिया तेवढा यूज करायला तेवढंसं हे होणार नाही आहे.
बरोबर. बरोबर.
पण जर असा जर मोठा एरिया असेल एक आठशे स्क्वेअर फीट, हजार स्क्वेअर फीट, तर तुम्ही तिथे वेगवेगळ्या शेपचे बंगले बनवू शकता.
हां. हां.
ते तुम्हाला कोणतेही रिस्ट्रिक्शन नाही, तुम्ही जे शेप ठरवाल ते करू शकता.
ओके.
आता तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच असेल तिकडे कसं वाकडं वाकडं डिझाईन केलं आहे, टेक्स्चर केलं आहे वेगवेगळं, तर अशा प्रकारची टेक्स्चर्स वगैरे तुम्ही घेऊ शकता.
बरोबर. हां. अच्छा, म्हणजे आपल्याला सर आता तुम्ही इथे पाहताय की नॉर्मली आपण घर बांधतो तर त्यावेळी तो चौकोनच येतो इथे, बरोबर?
बरोबर, राईट अँगल येतो, कर्व कर्व पाहायला मिळतो.
पण इथे तुम्हाला हा कर्व पाहायला मिळतोय, तर तसं हवा तसं आपण शेप करू शकतो.
ये तिथे तुम्हाला भरपूर म्हणजे तुम्हाला पाहिजे तर राईट अँगल पण घेता येतो, पण इथे जर आपल्याकडे आहे फॅसिलिटी की आपल्याला वेगवेगळे शेप हाफ राऊंडमध्ये घेता येणारे आहेत.
म्हणजे एक ओके. हां.
घरात आपण वावरत असताना बऱ्याच वेळा आपल्याला कधी कॉर्नर लागण्याचा किंवा ह्याची शक्यता असते, तर त्या त्या ठिकाणी तुम्ही इथे राऊंड शेप वगैरे घेऊ शकता.
बरोबर. घेऊ शकतो.
मग तुम्हाला डिझायनिंगला भरपूर स्कोप आहे, शेपमध्ये तुम्ही वेगवेगळ्या शेपचे बंगले करू शकता.
ओके.
हा त्यातला ॲडव्हान्टेज आहे.
तर मित्र हो, three D concrete printing technology आहे ही. आतापर्यंत तू आपण प्रिंटिंग पेपरवरती किंवा अजून काही गोष्टींवरती पाहिली होती, पण आता यामध्ये कॉन्क्रीट म्हणजे कन्स्ट्रक्शनमध्ये पण थ्री डी कॉन्क्रीट प्रिंटिंग वगैरे येईल अशा प्रकारची आपण कल्पनासुद्धा केली नव्हती आणि ती आज या ठिकाणी रॅन्कोज कोकणात बंगला यांच्याकडे उपलब्ध आहे. तर सरांनी खूप छान माहिती दिली की इथे आहेत ना तुम्हाला हवा त्या शेपमध्ये तुम्ही बंगलो, घर, फ्लॅट बांधून घेऊ शकता. ओके. त्याचप्रमाणे सर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आता इथे आपल्याला हे घर बांधण्यासाठी किती टाइम लागू शकतो? म्हणजे या अगोदर आपण चिऱ्याचं वगैरे घर बांधतो तर त्याच्यामध्ये साधारण वर्ष दीड वर्ष सुद्धा जातं, बरोबर? पण यामध्ये आपल्याला ते टायमिंगचा बचत वगैरे काही होऊ शकतो का?
हो, यामध्ये कसं आहे की चिरा हा दिवसेंदिवस तुम्हाला म्हणजे खाणी ह्या जवळजवळ संपुष्टात येत येत आहेत, त्यामुळे नैसर्गिक साधनसामुग्री किती अवेलेबल होईल त्याच्यावर तर आहेच.
बरोबर. बरोबर.
त्याला पर्याय म्हणून का म्हणा की ही टेक्नॉलॉजी खूप चांगली असणार आहे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट, की यामध्ये टाईम खूप सेव्ह होतो आपला.
बरोबर.
म्हणजे जिथे आम्ही समजा एका वर्षामध्ये संपूर्ण बंगला बनवून देतोय तर तो आपल्याला आपण सहा ते तीन ते सहा महिन्यात cunstruction करून देऊ शकतो.
हां. ओके, तीन ते सहा महिन्यामध्ये.
येस येस आणि हा जो काय वेळ वाचणार आहे त्यामुळे प्रत्येक आज बघितलं तर नाईंटी पर्सेंट लोक हे लोन घेतात आणि जे लोन घेतात त्यांना काय होतं, एक वर्ष बंगला बांध बांधून पूर्ण होईपर्यंत त्यांना व्याज बेअर करायला लागतं.
बरोबर. बरोबर.
तर ते जे व्याज आहे, समजा पंचवीस लाखाचं लोन घेतलं तर आठ टक्क्याने समजा दोन लाख रुपये व्याज पडत असेल तर ते व्याज त्यांचं सहा महिन्याचं एक लाख रुपये वाचणार आहेत.
हां. हां. ओके.
वरून पर स्क्वेअर फीट आपण समजा शंभर रुपये कमी करणार आहोत ह्या ह्या कन्स्ट्रक्शनमध्ये, वेळ वाचतोय म्हणून.
अच्छा.
ह्याची कॉस्ट आहे ना ती जास्त आहे, पण केवळ वेळ वाचतोय आपला, आपली ओव्हरहेड कॉस्ट कमी होते, ह्यासाठी आपण ती शंभर रुपये रिबेट देतोय, कमी करतोय प्राईस.
हां. बरोबर. ओके.
आणि ते जवळजवळ पन्नास हजार वाचतील. हजार स्क्वेअर फीटचा बंगला असेल तर पन्नास हजार रुपये सेव्ह होतील.
सेव्ह होतील.
मग ते पन्नास आणि हे एक लाख असं जवळजवळ दीड लाख रुपये कस्टमरला डायरेक्ट इफेक्ट जाणार आहे.
ओके. आणि तुम्हाला काय वाटतंय सर, म्हणजे आता ही जी थ्री डी प्रिंटिंग cunstruction म्हणजे ही आता जे टेक्नॉलॉजी आहे तर ते फ्युचरमध्ये तुम्हाला काय वाटतं की कशा प्रकारे काम करू शकते?
ही फ्युचरमध्ये हीच टेक्नॉलॉजी राहणार, कारण एक तर वेळ वाचतो माणसाचा.
हां.
आता जिथे सहा महिने लागतात ते फ्युचरमध्ये तुम्हाला तीन महिन्यात काम होणार आहे.
बरोबर. ओके.
आणि हे तुम्हाला पाहायला मिळेल लवकरच की कसं तीन महिन्यात घर पूर्ण फिनिश होतं.
हां.
कारण हे प्रिंटिंग करायला हार्डली तीन दिवस चार दिवस लागतात.
ओके.
आता हे तीन दिवसाचं काम आहे, ह्याला कारण आम्हाला वेळ लागण्याचं कारण आम्ही त्यात कॉलम आणि बीम पण घेतोय.
ओके, याच्यामध्ये
म्हणजे आता हे जे खाली बघितलं तुम्ही तर ते खालचं जे फाउंडेशन आहे ते त्याच्यामध्ये पूर्ण कॉन्क्रीट भरलेलं आहे आतमध्ये.
हां. ओके.
म्हणजे अशीच वॉल होती, त्याची विड्थ जास्त होती.
अच्छा. हां.
इथे जर बघितलं ना तुम्ही तर ही पी सी सी नंतर केली आतमध्ये, तर ही वॉल वरची जी उभी केली आहे ती त्या पी सी सीवर आहे, खालचं हे वॉल आहे ती बाहेर आहे.
हां.
तर ह्यामध्ये स्टील आणि कॉन्क्रीट तसंच आलेलं आहे. खालचा प्लिन बीम, नंतर लेंटल, विंडोच्या वरच्या, आता ती विंडो दिसते आहे, त्या विंडोच्या वर येणारी लेंटल, मग नंतर स्लॅब, स्लॅब बीम, हे सगळं त्याबरोबर सोबत त्या कॉलमसोबत कास्ट होणार आहे.
हां. हां. ओके. ओके.
आता ह्याच्यामधले कॉलम जे आहेत ना वेगवेगळे तुम्हाला स्टीलचे बार दिसतील.
हां.
हे बघा इथे हे जे आहेत हे पॉकेट्स मारले जाणार, स्टील जोडलं जाणार आणि ते जोडून स्टील नंतर मग कॉलम फिलिंग होणार.
बरोबर. हां. ओके.
ह्याला फक्त दोन बाजूनी शटरिंग करून मग त्यातमध्ये कॉलम फिलिंग केलं जाणार, असा विषय.
सर, अजून एक गोष्ट की याच्या बेस बद्दल आम्हाला माहिती आहे ना, म्हणजे आता हे वरती थ्री डी प्रिंटिंग होत आहे, मग खालचा बेस कशा प्रकारे आपण करतोय?
हम्म. हे बघा आता जे कॉलम येतात ना ते हे तुम्हाला दिसतंय, हे कॉलम ऑलरेडी केलेले आहेत बाजूला बिल्डिंगला, तर हे कॉलम असेच राहणार आहेत खालचे, त्याच्यावर प्लिन बीम येणार आहे आणि प्लिन बीम वर आला की पुढे मग कंटिन्यू कॉलमच दिसणार तुम्हाला.
ओके. हां. ओके. ओके. हां. ओके.
त्यामुळे खालचं फुटिंग वगैरे जे काय प्रकार आहे आर सी सीचा तो तसाच होणार आहे, नॉर्मली होतो तसा.
हां. ओके.
फक्त प्लिन बीमच्या वरचं जे आपण बांधकाम करतो विटांनी, चिऱ्यांनी किंवा इतर कोणत्याही मटेरियलने, ते त्याच्याऐवजी आपण हे प्रिंटिंग करणार आहोत.
हां. हां.
आणि ह्या प्रिंटिंगला जो लागणारा वेळ आहे ना तो कमी आहे.
ओके. अच्छा.
म्हणजे ज्या ठिकाणी आपण बांधकाम करत जातो त्या बांधकामाला आपल्याला एक काही वेळ लागतो, तर त्याच्यापेक्षा हा कमी आहे.
हां.
आणि दुसरं थोडीशी याची ही कॉस्ट जरी जास्त असली तरी जो कमी वेळ होतो ना आपला, त्यामुळे आणि लेबर कॉस्ट कमी लागते ह्याला, लेबर या ठिकाणी कमी लागतात कारण हे सगळं मशीननेच काम होतं, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला तो विषय वाचतो.
हां. बरोबर. बरोबर. वा.
आता ह्याला जर ज्याला प्लास्टर करून हवं असेल तर तो प्लास्टर करून घेऊ शकतो किंवा जिप्सम वगैरे इतर पी ओ पी किंवा काही पर्याय करून घेऊ शकतात.
हां.
यूज केला आहे
जर कोणाला एखाद्याला हे असे आता थोडे हे कर्व कर्व दिसत आहेत, पण जरा कोणाला प्लेन पाहिजे असेल तर तो ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
हां, तरी करता येतं ते आहे. इंटेरियरचं ते माणूस कितीही प्रकार करू शकतो.
बरोबर.
बेसिक स्ट्रक्चर रेडी असलं, स्लॅब वगैरे सगळं होऊन रेडी झालं की मग इंटेरियरला जो त्याला चॉईस आहे त्या चॉईसप्रमाणे तो करू शकतो.
ओके. हां. ओके. आणि दुसरी गोष्ट सर येते, आता ही टेक्नॉलॉजी थोडीशी नवीन वाटते. ओके, पण याच्या मजबूतीकरणाबद्दल तुम्ही काय सांगाल?
ह्याची मजबूती जी आहे ना, स्ट्रेंथ ही नॉर्मल जो आर सी सी स्ट्रक्चर असतो त्याची जी आहे ती तशीच राहील राहील आणि प्लस हे फक्त वॉलचं काम करतं आहे.
हां. हां. ओके. ओके.
ह्यामध्ये उलट ॲडव्हान्टेज असा आहे की हीट ट्रान्सफर होत नाही, आतली हीट आत बाहेरची बाहेर, कारण हा मधला होलो आहे पोर्शन, त्यामुळे तो ॲडव्हान्टेज राहतो असं.
बरोबर. बरोबर. आणि त्याचप्रमाणे मग एखाद्याला दुमजली घर बांधायचं वगैरे असेल.
हे जी प्लस वनच सध्या आम्ही आमच्याकडे जी ही एक मशीन आहे, अजून एक मशीन येते आहे, तर ते जी प्लस वनच स्ट्रक्चर होऊ शकतं सध्या.
हां. ओके. ओके.
जी प्लस टूपर्यंत पण जातात, पण सध्या आपल्याला घरांची गरज जी आहे ती जी प्लस वन एवढीच असते.
ओके. बरं.
आणि आपलं तर एम आहे की स्ट्रक्चर कमी आणि मग बाकीची झाडं लावून त्याची ग्रीनरी वाढवायची, त्यामुळे तो विषय आपल्यासाठी खूप चांगला आहे असं आहे.
बरं सर, जी प्लस वन. हां. ओके. चांगलं आहे, बरोबर. तर मित्र तुम्ही पाहू शकता, हे बघा आता हे सर्व इथे काम कशा प्रकारे सुरू होत आहे, ते सुरू आहे. हे पी सी सी वगैरे टाकलेलं आहे हे बघा. तर हे थोड्या दिवसांनी हे सर आता तुम्ही बनवायला घेतलं हे आता घर कसं आहे, म्हणजे वन बी एच के आहे की?
हे वन बी एच के आहे, हे वन बी एच के घर आहे आणि हे छोटं घर आहे चारशे सत्तर फुटाचं.
ओके. ओके.
आता ह्यामध्ये तुम्हाला बरेच पर्याय राहतील वेगवेगळे शेपमध्ये आणि हे चॉईस करायचे, ते तुम्ही आमच्या कुडाळ प्रोजेक्टवर आता बघू शकता.
ओके. ओके, ठीक ठीक आहे मित्र, हे बघा तुम्ही पाहू शकता नवीन टेक्नॉलॉजीमुळे आहेत ना, यामुळे आतापर्यंत आहेत ना तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपल्याला माहिती आहे की मनात विचार येत असतो की चिरे अजून आपल्याला किती दिवस पुरणार, बरोबर ना, चिऱ्याच्या खाणीवरून आपण किती दिवस अजून चिरे आणणार. पण त्याच्यावरती आता हा भविष्यामध्ये एक पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे की अशा प्रकारचं काम या नवीन टेक्नॉलॉजीनुसार होऊ शकतो, ज्या ठिकाणी आपल्याला चिरे कमी लागू शकतात. बेसला वगैरे थोडंफार तुम्हाला काही गोष्टी लागणारच आहेत, पण इथे वरती तुम्हाला थोडंफार आता चिऱ्याचं काम कमी दिसतं. आणि हे आहेत ना, ह्याचं मजबूतीकरण तुम्ही पाहू शकता. तर मित्रो अशा प्रकारे हे रॅनकोज कोकणात बंगला यांचा हा नवीन म्हणजे ही नवीन टेक्नॉलॉजी या ठिकाणी उपलब्ध आहे.
आपल्याला हवा तसा आकार देऊनही हे घर खूप मजबूत बनतं आणि यामध्ये जे मटेरियल वापरलं जातं तर ते सिमेंटपेक्षा सुद्धा जास्त वेगाने सुकतं. पारंपरिक पद्धतीने ज्यावेळी आपण घर बांधतो त्यावेळी वक्राकार किंवा गुंतागुंतीच्या भिंती बांधणे थोडंसं कठीण असतं, पण थ्री डी प्रिंटरच्या साहाय्याने कोणत्याही अवघड डिझाईनचे घर आपण सहजपणे बांधू शकतो. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात की कशा प्रकारे या ठिकाणी या भिंती उभारलेल्या आहेत.
तर कोकणकर हो, जर तुम्हाला सुद्धा तुमच्या हक्काचं झाडांसहित घर पाहिजे असेल, अशा प्रकारे आधुनिक पद्धतीमध्ये घर बांधून पाहिजे असेल तर आजच आपल्या रॅनकोज कोकणात बंगलो यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरती देत आहे.
आता आपण बाहेरच्या बाजूने बघू शकतो की हे घर आपल्याला कशा प्रकारे दिसतंय ते. बघा मित्र हो, साधारण वर्ष दीड वर्ष थांबण्यापेक्षा तीन ते सहा महिन्यामध्ये जर तुम्हाला घर बांधून मिळत असेल तर ती एक चांगलीच गोष्ट आहे. आता इथे आपल्याला समोर मशीन दिसते, तर त्या मशीनमध्ये हे मटेरियल ॲड केलं जातं आणि त्याला एक पाईप जॉईंट असतो जो वरती आपल्याला दिसतोय आणि त्यातून मग हे सर्व काम सुरू असतं.
तर मित्र हो, रॅनकोज कोकणात बंगला या ठिकाणी असलेले या थ्री डी प्रिंटिंग cunstruction मशीनबद्दल आपण माहिती घेतली, कशा प्रकारे हे काम चालतं वगैरे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, हा इथे एक स्विमिंग टँक, स्विमिंग पूलसुद्धा बनलेला आहे, तयार झालेला आहे. कशा प्रकारे पाहू शकता, जो तुम्हाला हवा तशा प्रकारचा आकार तुम्ही या कन्स्ट्रक्शनमध्ये देऊ शकता. इथे पाहू शकता वेगवेगळे इथे डिझाईनमध्ये तयार आपल्याला रेडी दिसत आहेत. तर सर, आता आपण रॅनकोज कोकणात बंगला या ठिकाणी असलेल्या या मशीनबद्दल माहिती घेतलीच, पण आता ही आता पुढची साईट तुमची कुडामध्ये सुरू होणार आहे, बरोबर? पण त्याबद्दल सुद्धा आपण माहिती देऊया. पण अगोदर रॅनकोज कोकणात बंगला तर यांच्या याच्याबद्दल आपल्याला माहिती देणार.
आता हे जे आपलं प्रोजेक्ट आहे हे आपण इथे एक सॅम्पल बंगला ह्या ठिकाणी बनवला आहे आणि पुढचे सगळे जे प्रिंटिंग होणार आहेत इथे एक मोठा बंगला होतो आहे आणि त्यानंतर आपले साईट आता सावंतवाडीची चालू असल्याकारणाने आपण इथे आहोत, पण आपला नेक्स्ट प्रोजेक्ट आता महिन्याभरात तिथे काम सुरू होतं आहे.
हां, बरोबर. हां, ओके ओके
ते लाईटच्या कनेक्शन आणि याच्यामुळे थोडं राहिलं होतं, ते आता चालू होतं आहे आणि ते कुडाळला एकशे चव्वेचाळीस बंगले दोन फेजमध्ये होतील.
ओके ओके
सुरुवातीच्या फेजमध्ये एक चौसष्ट बंगले आणि त्याच्या पुढच्या ब फेजमध्ये ऐंशी बंगलो, अशा प्रकारे तिथे काम चालू होतं आहे.
हां, ओके
ते संपूर्ण ह्या टेक्नॉलॉजीनेच कन्स्ट्रक्शन होणार आणि त्याच्या पुढचे जे फेजेस आहेत ते तिथे होत राहतील, कारण तिथे जवळजवळ पंचेचाळीस एकर जमीन आहे आणि हे फेज वाईज नऊ नऊ एकर सात सात एकरचे असे पहिले फर्स्ट अँड सेकंड फेज आहे.
ओके हां, ओके ओके
आता हा जो बाकीचं काम इकडे जे चाललेलं तुम्हाला दिसतंय यामध्ये जर एखाद्याला बुक करायचं असेल या टेक्नॉलॉजीप्रमाणे तर कुडाळमध्ये बुक करताना त्यांची सुरुवात अशी राहील की पंचेचाळीस हजार रुपये बुकिंग अमाऊंट राहणार आणि पंच्याऐंशी टक्के लोन मिळतं, पंधरा टक्के डाऊन पेमेंट असतं आणि आपले मेजर कस्टमर जे आहेत ते लोन घेऊन करतात.
हां, ओके ओके हां, हां, ओके
त्यामुळे लोन हे आपण मुंबईतनंच घेऊन देतो त्यांना.
ओके
सारस्वत बँक मुंबईत आहे, त्यामधून आपण त्यांना लोन करून देतो आणि ज्यांना नॅशनलाइज बँकेचं लोन हवं असेल ते इकडनं ॲप्लिक अप्लाय करू शकतात लोकली, कारण नॅशनलाइज बँका लोकली फ जिथे प्रॉपर्टी आहे तिकडनं फायनान्स करतात.
ओके ओके म्हणजे लोन सर्व बँकेतून उपलब्ध आहे ना आपल्याला?
Yes yes yes.
सगळ्या बँकांमधून आहे.
ओके.
पण आपल्याला सोयीचं जातं, काही कस्टमर हे मुंबईतनं असतात, पुण्यातनं असतात, त्यांना शहरातनं तिकडच्या तिकडे प्रोसेस करायला सोपं जातं, म्हणून आपण तिथे सारस्वतबरोबर तसं टायअप ठेवलेलं आहे.
बरोबर, बरोबर. ओके ओके पण ते कुडाळमधून साधारण कुठे आहे एक्झॅक्टली लोकेशन काय?
हं. कुडा स्टे कुडा रेल्वे स्टेशनपासून नऊ किलोमीटरवर आहे.
हां.
एम I D C लागते. एम I D सीतनं मग आपण पुढे तीन किलोमीटरवर हा प्रोजेक्ट आहे.
ओके.
माड्याच्यावाडी या गावामध्ये येतो.
ओके.
पण त्या ठिकाणी कसं असणार आहे, सुरुवातीलाच रोडला मेन राज्य महामार्गाला लागूनच आपलं मार्केट प्लेस आपण बनवतो आहे ॲम्युनिटीमध्ये, आणि त्याच्याच नंतर सगळे हे बंगलो स्टार्ट होतात.
ओके. हां.
ते फर्स्ट फेज वन आणि फेज टू असे दोन्ही फेजमध्ये बंगले तिथे बघायला मिळतील, असं आहे.
ओके. ओके. तर सर आता ही आपल्या प्रोजेक्टबद्दल माहिती मिळाली, पण रँकोज कोकणात बंगला या तुमच्या कंपनीबद्दल, कन्स्ट्रक्शन कंपनीबद्दल तर आम्हाला तुम्ही थोडक्यात माहिती द्या ना की कशा प्रकारे काम करते आणि मूळ उद्दिष्ट तुमचं काय आहे ते.
हं. आपण निसर्गाचा समतोल राखला जावा म्हणून काम करतो. आम्ही कुठेही व्हर्टिकल बिल्डिंग जास्त उंच बनवत नाही.
Okay.
G plus one bungalow बनवतो, पण जास्तीत जास्त जी मोकळी जागा असते त्यामध्ये झाडं लावून देतो, त्याला ड्रिप इरिगेशन करतो, ती झाडं सुरक्षित राहावीत म्हणून त्याला चिरेबंदी कुंपण करून देतो.
ओके.
आणि मग त्याला आता सोयी, लोकांच्या सोयीच्या दृष्टीने मग त्याला रस्ते आले, गटर आली, प्लास्टर केलेली, तर हे सगळं डांबरी रस्ते वगैरे मग आपण सगळ्यात शेवटी ते बनवतो.
ओके.
कारण कसं आहे, लाँग रनच्या दृष्टीने आणि भरपूर पाऊस असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि चोवीस तास पाणी राहण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, आर सी सी टँक, नळ योजना, ह्या सगळ्या गोष्टी आपण कंप्लीट करून देतो.
बरोबर. ओके. ओके.
आणि मग बाकी जो डेकोरेटिव्ह पार्ट जो असेल तो कोणीही कसाही बनवू शकतो, पण वाढलेले वृक्ष, पाच दहा वर्ष वाढलेले वृक्ष आणि आपण रेडीमेड आणून लावू नाही शकणार.
हां. बरोबर. हां. बरोबर.
त्यासाठी ती वृक्ष जी आहेत ती सभोवार आपण वृक्ष लावून घेतो आणि त्याला ड्रिप इरिगेशन करून ते त्याची ग्रोथ होईल असं पाहतो.
ओके. ओके. तर मित्रो, ही एक खूप चांगली गोष्ट आहे की झाडांची लागवड करून या ठिकाणी त्यांचं संगोपन करून तुम्हाला तुमचं घर तुमच्या हातामध्ये सुपूर्त केलं जातं.
हम्म.
तर मित्रो, अशा प्रकारे आपल्याला राणे सरांनी खूप छान अशी माहिती दिली. तर मित्रो, जर तुम्ही सुद्धा कोकणातील चाकरमानी असाल, ही एक एक चांगली संधी आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची जागा आणि त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करून तुमचं घर बांधून दिलं जातं आणि ते सुद्धा झाडांसहित. जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचं घर वगैरे पाहिजे असेल, तर तुम्हाला पुन्हा कोकणात यायचं असेल, तुम्हाला तुमचं स्वतःचं कोकणात झाडांच्या सानिध्यात तुमचं घर पाहिजे असेल तर तुम्ही रॅनकोज कोकणात बंगला यांच्याशी संपर्क साधू साधू शकता. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस मी स्क्रीनवरती देत आहे, या ठिकाणी तुम्ही यांचा संपर्क साधू शकता. त्याचप्रमाणे या अगोदरसुद्धा यांच्या विविध व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तर त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिथे जाऊन तुम्ही त्या व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आतापर्यंत अनेक चाकरमानी लोकांना यांनी त्यांच्या हक्काचं घर या ठिकाणी बांधून दिलेलं आहे आणि आता नवीन टेक्नॉलॉजी वापरून या ठिकाणी कमीत कमी कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या हक्काचं घर या ठिकाणी रॅनकोज कोकणात बंगला यांच्यामार्फत मिळू शकतं. जर तुम्हाला तुम्ही सुद्धा इच्छुक असाल नवीन घर घेण्याच्या घेण्यासाठी वगैरे आणि ते पण कुडाळमध्ये, तर तुम्ही मित्र हो आजचा तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.